नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र sharad pawar जर्मनीमधून आज आपल्यासोबत एक नवीन पिकाची माहिती घेऊन आलेलो आहे जर्मनीमधल्या. आज तारीख आहे 7 एप्रिल 2024 आणि इथं आपण बघू शकता हा जो प्लॉट आहे इथं मोहरी हे पीक साधारणपणे नोव्हेंबरच्या आसपास पेरणी केलेली असती. पण आता इथे वेदर खूपच चांगलं आहे, आल्हाददायक वातावरण आहे, पाऊस पडून गेलेला आहे आणि टेम्परेचर पण या 2 दिवसात एकदम 25-26 डिग्री आहे. त्याच्यामुळे या पिकांची वाढ खूप जोमदार झालेली आहे आणि सध्या आता हे पीक फुलोराच्या अवस्थेत आहे. पुढच्या 1-2 आठवड्यात फुल सगळं हे शेत पिवळं दिसेल. इथं जर्मनीमध्ये ह्या मोहरीला राप्स असं म्हणतात आणि त्याचा उपयोग जनरली इथे खाद्यतेलासाठी उपयोगी पडते, आपल्यासारखे भाजींना वगैरे वापरत नाहीत. पण ह्या पिकांचं बघा एकदम दाट पेरणी केलेली आहे आणि मध्येच थोडेसे पट्टे सोडलेले आहेत, जेणेकरून ट्रॅक्टर वगैरे जाण्यासाठी, फवारणीसाठी, औषधं खतं सोडण्यासाठी, खतं फवारणीसाठी जागा आहे अशी. तर हे पीक पण अजून एखाद्या महिन्यानी काढणीस येईल, तोपर्यंत मी त्याचे अपडेट देत राहील तुम्हाला पुढच्या आठवड्यात वगैरे वेळ भेटेल तसा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपलाच मित्र sharad pawar. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.